लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं. मी आता भक्तिगीत म्हणते, ऐका तुम्ही, लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. मी काही शिकेल नाही आहे, मी तरी पण म्हणते तुम्ही ऐका. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवाने दिले दोन डोळे, देवाने दिले दोन डोळे, नाही पाहिले रूप सावळे, नाही पाहिले रूप सावळे. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवाने दिले दोन कान, देवाने दिले दोन कान, नाही ऐकिले पोथी पुराण, नाही ऐकिले पोथी पुराण. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवाने दिले दोन हात, देवाने दिले दोन हात, नाही वाजिली टाळी कीर्तनात, नाही वाजिली टाळी कीर्तनात. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. देवाने दिले दोन पायी, देवाने दिले दोन पायी, एकदा पंढरीसी जाई, एकदा पंढरीला जाई. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले. तू का म्हणे आयस्या बाया, तू का म्हणे आयस्या बाया, जन्मा येऊनी गेल्या वाया, जन्मा येऊनी गेल्या वाया. गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले, गुंतले मी गुंतले संसाराच्या बंधनात गुंतले.
गुंतले मी गुंतले, संसाराच्या बंधनात गुंतले. हरी विठ्ठल.